नमस्कार, मी Ashvin Deshpande. आपणा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या या कृतीमुळेच आम्हाला प्रोत्साहन मिळत राहतं. आज जो विषय मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे हा विषय म्हणजे आयुष्य सोपं करण्यासाठीचे सहा अमृत उपाय. आता तुम्ही विचाराल की अमृत उपाय म्हणजे काय, तर अगोदर अमृत हा शब्द जरा नीट समजून घेऊयात. आपल्या आयुष्याला जरी मर्यादा असली तरी मनामध्ये जे घडतंय, जी विचार शृंखला आहे, जी विचारधारा आहे, या विचारधारेमध्ये बरेचदा आपण विष पेरतो आणि जसं विष पेरलं तसं त्याला फळं सुद्धा विषारीच लागतील. म्हणून अमृत उपाय सांगतोय. मनामधल्या विचारांमध्ये अमृत पेरायचंय, विष नाही. आणि अशा सहा गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आयुष्य जर का सोपं करायचं असेल तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, प्रत्येकाने ठेवायलाच हवी, ती म्हणजे आपण जेव्हा आत्मसंवाद करू तेव्हा स्वतःला जे काही म्हणून आपण सांगतो आहोत, ज्या काही सूचना देतो आहोत, जे काही आदेश देतो आहोत, जे काही निर्णय स्वतःच्या बुद्धिमत्तेवर आणि मानसिक शक्तीवर सोपवतो आहोत, ते अतिशय शुद्ध अमृतमय असावे. त्याच्यामध्ये विखार आणि विषारीपणा अजिबात नसायला पाहिजे. आपण जर का स्वतःवर कायम टीका करत राहिलो, ती सुद्धा जहरीली टीका, आपण स्वतःवर कायम संशय घेत राहिलो, जी की अजून एक जहरीली कृती आहे, विषारी कृती आहे. आणि जर का आपल्याला जे मिळवायचं आहे त्याची उच्च दर्जाची पातळी ठेवण्यापेक्षा निम्न दर्जाची पातळी ठेवली, कमी दर्जाची पातळी ठेवली, तर आपण आपल्या मनामध्ये आपल्याचसाठी विष कालवतो आहोत.
म्हणून पहिला उपाय हा आहे की स्वतःला उच्च दर्जाचे अमृत वाणीचे रोज सकाळी उठून गिफ्ट द्यायला सुरुवात करा. मी स्वतः अत्यंत हुशार आहे, मला व्यवहार कळतो, मला विवेक करता येतो, मला माझ्याच प्रत्येक वर्तनाचा साक्षीभाव मिळवता येतो, निरीक्षण करता येतं, मला परिवर्तन व्यवस्थित हँडल करता येतं, मला माझ्या आयुष्यामध्ये योग्य परिस्थिती पाहून परिस्थितीजन्य पुरावे गोळा करत छानपैकी निर्णय घेता येतात. मी माझा जो उद्देश माझ्या डोळ्यासमोर ठेवला आहे तो अतिशय उच्च प्रतीचा आहे आणि तो मी मिळवणारच. मला पूर्ण आत्मविश्वास आहे की माझ्या या मार्गावर कितीही अडथळे आले तरी मी अविरत शेवटच्या अंतिम टप्प्यापर्यंत उद्दिष्टाच्या पोहोचणार म्हणजे पोहोचणार. आणि माझ्या प्रत्येक कृतीमध्ये संपूर्ण आत्मविश्वास असणार, माझ्या प्रत्येक विचारामध्ये सुद्धा आत्मविश्वास असणार, माझ्या आत्मबलाचा संपूर्ण उपयोग मी करणार. हे जर का तुम्ही केलं तर निश्चितपणे तुमच्या मनोभूमीवर तुम्ही अत्यंत गोमटी फळं मिळवण्यासाठीचं बीजारोपण करता आहात. अमृत उपाय नंबर एक. आता होतंय काय सांगतो मी तुम्हाला. हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण असं आहे की मी लोकांना पाहिलंय सातत्याने विषारी बीज पेरताना स्वतःच्याच मनात, स्वतःची पूर्ण वाट लावतात, स्वतःला पूर्ण कायम टीकास्त्रांनी लहुलुहान करतात, स्वतःवर कायम संदेह घेतात, स्वतःवर कायम संशय, मी करू शकेल का, मला येईल का, मला जमेल का, मी असाच आहे, माझ्यात हेच नाही, माझ्यात तेच नाही, मला हे जमत नाही, मला ते येत नाही, माझ्यामध्ये ही स्किल नाही, माझ्यामध्ये तो गुण नाही, माझ्यामध्ये हे अवगुण आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमुळेच शेवटी आपण आपल्या उद्दिष्टाला सुद्धा इतकं चिल्लर करून टाकतो की आपण ते काही न करता सुद्धा अचीव्ह करू शकतो. आणि मग ना त्याचं समाधान मिळत, ना काही अचीव्ह केल्याचं, काहीतरी मिळवल्याचं आपल्याला आनंद मिळत. म्हणून स्वतःवर जरा कृपा करा, स्वतःला दया जरी दिली नाही तरी स्वतःबद्दलची करुणा, स्वतःबद्दलचं प्रेम, स्वतःबद्दलचा आत्मविश्वास, स्वतःच्या आत्मबलावरचा तुमचा अढळ श्रद्धेचा विषय छानपैकी हाताळा. उपाय क्रमांक दोन, सॉरी अमृत उपाय क्रमांक दोन, तुम्ही मनामध्ये जो संकल्प केला तो संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी तुम्ही सिद्ध होणं आणि ते रोज तेवढ्याच आत्मीयतेने, तन्मयतेने आणि समर्पणाने करायची मनामध्ये तयारी असायला पाहिजे आणि ते तुम्ही करूच शकता हे स्वतःला पूर्णपणे खात्रीलायक पद्धतीने समजावून सांगा. कारण रोज परिस्थिती बदलणार, रोज बाह्य परिस्थिती बदलणार, रोज आपल्या अवतीभोवतीचे लोक बदलणार, रोज आपल्या स्वतःच्या मनोबलामध्ये सुद्धा फरक पडणार. अशा वेळेस हे आत्मबल तुम्हाला खऱ्या अर्थाने तारून नेणार. म्हणून हा अमृत उपाय. मला जे काही माझ्या डोळ्यासमोर दिसतंय त्याशिवाय मी अजिबात कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही हे स्वतःला सांगावंच लागेल. आणि जो माणूस या पद्धतीने आपल्या मार्गावर मार्गक्रमण करत राहतो तो कधीच त्यापेक्षा कमीसाठी स्वतःला मान्यता देत नाही, हे लक्षात ठेवा. स्वतःला दयेची पात्रता समजून स्वतःला दयेला पात्र करू नका. कारण असं आहे की परिस्थिती, जीवन, आयुष्य आणि इतर लोक तुमच्यावर कुठलीही दया, क्षमा दाखवणार नाहीयेत. म्हणून स्वतःला करुणा दाखवा. प्रेम, समर्पण म्हणजे खरी करुणा. आपल्या शिलाला, आपल्या कॅरेक्टरला, आपल्या चारित्र्याला त्या प्रतीचं बनवा. रोज नवीन नवीन शिकत राहा. आणि जर का तुम्हाला हातात एक पुस्तक घेतलं वाचायला तर शेवटच्या पानापर्यंत पोहोचल्याशिवाय थांबू नका. आपण काय करतो, पुस्तक उघडतो, पहिलं पान वाचतो, दुसरं पान वाचतो, एक अध्याय वाचतो, दुसरा अध्याय वाचतो, मध्येच पुस्तक वाचणं सोडून देतो. हे जे उद्दिष्टापेक्षा कमी अंतर चालण्याचं आणि तिथे स्वतःला स्थिर स्थावर करण्याचं आपलं प्रस्थ आहे, या प्रस्थाला आजपासून तिलांजली द्या.
तुम्हाला ज्या प्रतीची नोकरी हवी आहे त्याच प्रतीची नोकरी मिळायला पाहिजे. स्वतःला एक साधा प्रश्न विचारा की मी नेमकं काय मिळवण्यासाठी पात्र आहे, आणि साक्षीभावाने स्वतःच्या पात्रतेचा योग्य ते आढावा घेतल्यानंतर तुम्हाला तुमची पात्रता निदर्शनास येईल आणि त्या पात्रतेपेक्षा थोडंही कमी मान्य करू नका. हीच उपाय अमृत उपाय नंबर दोन ची मूळ संकल्पना मी तुमच्याबरोबर शेअर करतो. तुमच्या वातावरणामध्ये सुद्धा अभ्यासासाठीचं पोषक वातावरण तयार करणं, तुमच्या कामासाठी कामासाठीचं पोषक वातावरण तयार करणं, तुमच्या नातेसंबंधांसाठी पोषक वातावरण तयार करणं, मनःशांतीसाठी पोषक वातावरण तयार करणं, ध्यानासाठी, योगासनासाठी, व्यायामासाठी पोषक वातावरण तयार करणं संपूर्णपणे तुमच्या स्वतःच्या ताब्यात आहे आणि हे तुम्ही करू शकता. म्हणून अमृत उपाय नंबर दोन, जे ठरवलं त्याच्यापेक्षा थोडंही कमी मी मान्य करणार नाही, हे तुम्हाला करावंच लागेल. नंबर तीन, हा अमृत उपाय मी माझ्या आयुष्यात सदैव पालन केलं आहे म्हणून तुम्हाला सांगायची ताकद माझ्यात आहे. ते म्हणजे मी विचार शृंखलांच्या जाळ्यामध्ये अडकून पडणार नाही. विचारांच्या त्या फाशीच्या दोरीसारखा जो गोल तयार होतो, चक्र तयार होतंय, त्या विचार चक्रामध्ये मी स्वतःला अडकू देणार नाही. मी नवनवीन विचारांना, त्या विचार चक्रांना भेदून स्वतःच्या मनामध्ये आणत राहीन. त्यासाठी नवनवीन वाचन, नवनवीन वक्त्यांची भाषणं, श्रीमद भगवद्गीता, हरिपाठ, ज्ञानेश्वरी, इतर जे काही चांगले ग्रंथ असतील ते ग्रंथ, योग्य ते व्हिडिओज पाहणं, योग्य त्या ऑडिओ बुक्सना हात घालणं, योग्य त्या अनुभवाची साक्ष मनामध्ये तयार करणं, याचमुळे आपली विचारचक्र जी एकाच विशिष्ट पद्धतीने चालतायत ती भेदल्या जातात आणि नवनवीन सर्जनशील विचार मनामध्ये प्रवेश करतात. आणि जसे जसे नवनवीन सर्जनशील विचार आपल्या मनोभूमीवर आपण पेरत राहू तसतसं आपल्या कृतीमध्ये त्याचं रूपांतरण व्हायला लागतं, ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागतं. उपाय क्रमांक चार, आपल्या स्वतःच्याच गरजांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्या मनोभूमीवर, आपल्या पूर्ण चित्तवृत्तींवर विषारी बीज पेरण्याचा कार्यक्रम आहे. आणि याच्यावर अमृत उपाय म्हणजे आपण सदैव स्वतःला, स्वतःच्या गरजांना, मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक गरजांना प्रथम प्राधान्य देणार. हा अमृत उपाय तुम्ही कायम लक्षात ठेवा.
हा चौथा उपाय माझ्यासाठी सगळ्यात मोठं वरदान ठरलंय. आपल्याकडे म्हणतात आधी स्वार्थ नंतर परमार्थ, हो की नाही? पण बरेचदा असं होतं की जी माऊली घरामध्ये झटत असते सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ती स्वतःच्या गरजांना पूर्णपणे बाजूला टाकते आणि फॅमिली, कुटुंबामधल्या प्रत्येकाची गरज तिचं प्रथम प्राधान्य असतं. मग स्वतःकडे पर्यायाने दुर्लक्ष होतं, शरीराचा सांभाळ होत नाही, मनाचा सांभाळ होत नाही, बुद्धीचा सांभाळ होत नाही, वाचन येत करता येत नाही, स्वतःसाठी वेळच दिला जात नाही. आणि मग त्याचमुळे अगोदर मन, मग बुद्धी आणि मग शरीर रोगग्रस्त व्हायला वेळ लागत नाही. म्हणून लक्षात ठेवा, या जन्माला आल्यानंतर काही सार्थक करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा स्वतःचा स्वार्थ कळलाची पाहिजे आणि मग परमार्थही कळला पाहिजे. इतरांसाठी फक्त जगणं म्हणजे स्वतःची आबाळ करणं ही संकल्पना आजपासनं कृपया स्वतःच्या आयुष्यातनं काढून टाका. स्वतःची काळजी घेणं, स्वतःचा व्यवस्थित सांभाळ करणं हे तुमच्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरं कोणीही करणार नाहीये. ते तुम्हालाच करावं लागेल, जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागेल. मग ज्यावेळेस काळानुरूप, काळान्वयी तुम्हाला काही रोग लागतील तेव्हा मात्र रडत बसू नका. हा, वेळच्या वेळी स्वतःची आहार, विहार, व्यायाम आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या विचारशीलतेचं संगोपन करणं आपली स्वतःची जबाबदारी आहे. त्यामुळे स्वतःची आबाळ करू नका, स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करू नका, स्वतःचा छान सांभाळ करा. अमृत उपाय क्रमांक पाच, परिवर्तन ही संसार का नियम है. प्रत्येक क्षणाला तुम्ही बदलता आहात, भौतिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, त्याचप्रमाणे बौद्धिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा आपल्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. जर का आपण बदललो नाही तर आपण नामशेष होणार. काळाच्या या वेगामध्ये आपल्या जीवनाचा आवेग कायम ठेवणं आपलं स्वतःच्या प्रतीचं सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्य आहे. लक्षात घ्या, डायनोसॉर्स किंवा इतर कुठलीही प्राण्यांची स्पेशी, जमात जर का नामशेष झाली असेल, कालबाह्य झाली असेल, तर त्यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे काळाच्या वेगाला त्यांचा स्वतःचा आवेग पुरेसा नव्हता.
त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तनासाठी सदैव तयार राहायचंय. तुम्ही दहा वर्षाचे होतात तसेच आज विसाव्या वर्षी नाही. जसे विसाव्या वर्षी असाल तसे तिसाव्या वर्षी नसणार. जसे तिसाव्या वर्षी आहात तसे चाळीसाव्या वर्षी नसणार. जसे चाळीसाव्या वर्षी आहात तसे रिटायरमेंटला नसणार. काळ ज्या वेगाने बदलतोय त्या वेगाने आपण सुद्धा बदलत असतो, हे कृपया मान्य करा. आणि हे तत्व ज्यांनी सांभाळलं, हे अमृत उपाय ज्यांनी स्वतःमध्ये विकसित केला आणि परिस्थितीनुसार काळानुसार त्या प्रवाहामध्ये स्वतःला टाकून दिलं, तो आयुष्यामध्ये सदैव स्वतःला अतिशय सुंदर अनुभूतीला प्राप्त करू शकतो. लक्षात घ्या, एक ओंडका नदीच्या प्रवाहात वाहत वाहत एखाद्या खडकाला अडकून पडला तर तो सडतो, परंतु एक छोटासा तिनका, एक छोटासा तण गवताचा त्या पाण्याच्या प्रवाहासोबत जात जात समुद्राला जाऊन मिळतो. परिवर्तन जर का करायचं असेल तर स्वतःमधली लवचिकता मान्य करा, स्वतःला परिस्थितीजन्य बनवा, स्वतःला दर क्षणाला त्या अतिशय लवचिक इलास्टिक प्रमाणे त्या काळाच्या आणि परिस्थितीच्या प्रवाहामध्ये मिक्स करून टाका. बघा, तुमची ज्ञानगंगा, तुमची भक्तिगंगा, तुमची कर्मगंगा त्या समुद्राला मिळेल आणि समुद्राच्या पल्ल्याड असलेला तो ईश्वर सुद्धा प्राप्त होईल, असे माझे गुरु मला सांगायचे. अमृत उपाय क्रमांक सहा, आपल्या जीवनामध्ये आपण जे काही करू त्याचं आपल्याला स्वतःला प्रमाणित करता येण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. बाहेरच्या व्यक्तीकडनं प्रमाणित करण्याची, व्हॅलिडेट करण्याची आपली घाणेरडी सवय आजच सोडा. ही विषारी सवय आपला आत्मविश्वास कमी करते. ही विषारी सवय आपल्याला अतिशय निम्न दर्जाचा मनुष्य बनवते, दुसऱ्यावर अवलंबून करून टाकते. स्वतःला स्वतःच्या कर्माची जाण असणं, स्वतःला स्वतःच्या कर्माचं ज्ञान असणं, स्वतःला स्वतःच्या वर्तनाची जाण असणं, स्वतःला स्वतःच्या वर्तनाचं ज्ञान असणं, स्वतःला जे काही कर्म करतोय त्या कर्माची ए पासून ते झेड पर्यंत, अ पासून ते ज्ञ पर्यंत सगळी इत्यंभूत माहिती असणं प्रत्येक मनुष्याकडनं अपेक्षितच आहे. मग त्या प्रत्येक टप्प्यावर जेव्हा ते कार्य तुम्ही करता तेव्हा तुम्हाला जर का माहीत आहे तुम्ही कसं करता आहात, साक्षीभावाने तुम्ही ती प्रगती पाहत आहात आणि अंतिम टप्प्यापर्यंत त्या कर्माला पोचून ते कर्म साकार करता आहात, तेव्हा तुम्हाला बाहेरून कोणाच्या व्हॅलिडेशनची, मान्यतेची, प्रमाणित करण्याची गरज काय?
म्हणून हा सहावा उपाय कृपया प्रत्येकाने ध्यानात ठेवावा. आपलं प्रमाण आपल्याला सिद्ध करता आलं पाहिजे. आपलं कर्म आपण कसं केलं हे आपल्यालाच कळलं पाहिजे. घरामध्ये मी पाहतो, स्वयंपाक जी गृहिणी करते आहे ती गृहिणी इतरांकडनं कसा झाला स्वयंपाक हे विचारल्याशिवाय, व्हॅलिडेशन मिळाल्याशिवाय समाधान पावत नाही. आपण ऑफिसला असतो, आपण एखादं काम केलं की बॉसला विचारतो, बॉस कैसे किया मैंने काम. हे व्हॅलिडेशन जोवर तुमच्यामध्ये ही वृत्ती आहे तोवर तुम्हाला आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने आत्मविश्वास काय असतो याचं फळ चाखताच येणार नाही. त्यामुळे हे सहा उपाय अमृत उपाय आयुष्यात आजपासनं अंगीकारा. आयुष्य सोपं होईल, आयुष्य आनंदी होईल, आयुष्य शांतिमय होईल, आयुष्य समाधानी पण होईल. मला अशी आशा आहे की तुम्ही नुसतं ऐकून थांबणार नाही तर ताबडतोब आचरणात पण आणाल. आज एवढंच.